नमस्कार, मी vinod patil. Ransangram Awaz Traunancha या कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण आज यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघातील तरुणांचा आवाज ऐकणार आहोत. त्यासाठी आपण यवतमाळजवळच्या पिंपळगावच्या सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालयात आलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विशेष उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे की हे महाविद्यालय आहे ते बी एस डब्ल्यू म्हणजे इथे पदवीचा, समाजकार्याच्या पदवीचा अभ्यासक्रम शिकवला जातो. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांची एकंदरीत समाजाकडे, सरकारी धोरणांकडे आणि एकंदरीतच व्यवस्थेकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन यांना असतो. त्याच्यामुळे आज आपण यांच्याकडून मोदी सरकार, विरोधक, सध्या घडत असलेल्या राजकीय घडामोडी आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची मतं जाणून घेणार आहोत. तुला मोदी हवेत की राहुल पंतप्रधान म्हणून?
मला मोदी हवेत, कारण जे सरकार आहे ते तर म्हणजे नोकरीच्या संधी तर जास्तीत जास्त उपलब्ध करूनच देणार देऊन राहिले. पण जे म्हणजे पूर्वी जे म्हणजे गा का काँग्रेसचं सरकार होतं ते फक्त गोष्टी सांगायचे, पण अंमलात काहीच गोष्टी आणत नव्हते. मोदी सरकार जे आहे ते म्हणून पण राहिले आणि तसे करून राहिले, म्हणजे त्यांनी जे बोलून दाखवते ते करून राहिले म्हणून.
बरं बरं हिला असं वाटतं की मोदी सरकार जे बोलतात ते करतात, आधीचं सरकार काही करत नव्हतं. काय वाटतं तुला, काय वाटतं?
नक्कीच या देशामध्ये पासष्ट वर्षापासून काँग्रेसचं सरकार आहे. आपण पासष्ट वर्ष आणि कुठं पाच वर्ष याचा विचार न करता देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे चांगल्या प्रकारे या देशामध्ये विकास करत आहे.
मला असे वाटते की मोदी सरकार फक्त आणि फक्त पुतळे आणि महापुरुषांचे पुतळे बांधण्याचे काम करत आहे. महापुरुषांचे नक्की विचारच पोचवण्याचे काम करत नाही आणि पुतळे वाढवून काय महापुरुषांचे विचार जाणार नाहीत. यामुळे नक्की या मोदी सरकारने शिक्षणावर भर दिला पाहिजे.
मोदी सरकारने तर सुधारणा भरपूर केल्या आहे. त्यांनी म्हटलं आहे की अच्छे दिन आएंगे. अच्छे दिन तर भरपूर विद्यार्थ्यांच्यासाठी अच्छे दिन आले आहे आणि त्यांनी शिक्षणात खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या. त्याचप्रमाणे अच्छे दिन अच्छे दिन आएंगे असे मोदी सरकारने म्हटले. त्यानुसार शेतकऱ्यांच्या याच्यात अच्छे दिन आले का हे मोदी सरकारने पाहिलेच नाही. शेतकऱ्यांचा जो उत्पन्न भाव असतो त्यांना उत्पन्नाचा भाव मिळतच नाही व्यवस्थित.
शेतकऱ्यांबाबत त्यांचं धोरण तुला काय वाटतं? शेतकऱ्यांच्या धोरणाबाबत मोदी सरकार कितपत समाधानकारक कामगिरी करते?
सर, आपण एकंदर या गोष्टीचा आपण विचार जर का केला तर बहुतांश धोरणे शेतकऱ्याच्या विरोधातच असल्यासारखे आपल्याला दिसतात. कारण की हल्लीच्या काळात जे तुम्ही बीजे बीजाचं जे उत्पा जे तुमचा भाव आहे त्या कारणानं खतं म्हणा, पहिले कुठेतरी आपण संग्रह करून ठेवण्यात आला होता तर तो उठवून नाही कितीतरी महाग महागातनी तेच खतं वगैरे विकल्या चालले. बाकी आता हे मुद्दा असा आहे की कांद्याचा जर का आपण विचार केला तर कांद्याच्या भावाला सध्याच्या घडीला पाच रुपये किलो आत्ताच्या यवतमाळला कांदा आहे, तर शेतकऱ्यांना विकला कितीला असेल आणि तो कांद्याच्या भावासाठी पाच रुपयासाठी जर का तो रात्र रात्रभर, कारण की कोणी आपलं
बरं. हं. हं. कळलं. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाहीये, त्याच्यामुळे मोदी सरकार त्याचा फटका बसेल.
भाव मिळत
आत्तापर्यंत जे सरकार आले त्यांनी फक्त पासष्ट वर्षामध्ये काँग्रेस सरकारने फक्त नावापुरतेच त्यांनी चालवलं आहे ना. आत्तापर्यंत जे बी जे पीचं बी जे पीचं सरकार आहे, आता त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाला थोडा माझ्या मते तर माहितीनुसार त्यांनी जर काँग्रेसपेक्षा थोडा जास्तच भाव दिला आहे आणि त्याच्यानंतर बी जे पी सरकार हे सर्वात बेस्ट आहे. आणि जागतिक पातळीवर जर पाहिलं तर आपला आंतरराष्ट्रीय याच्यावर अकराव्या याच्यावर नंबर होता आणि ते सातव्या याच्यावर आला. म्हणजे आपण आपल्या आजच्या दृष्टिकोनाने पण समोरच्या पाच वर्षाच्या दृष्टिकोनाने जर पाहिलं तर आपण देशामध्ये सर्वोत्तम फर्स्ट टेनच्या याच्यामध्ये येऊ शकतो.
बरं, म्हणजे मोदी सत्तेत येतील असं वाटतं.
सत्तेत शंभर टक्के.
या ठिकाणी शेतकऱ्यांचं जर म्हणलं तर हा आमचा यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकरी म्हणून ओळखला जातो. अ, प्रत्येक शेतकरी हा स्वामीनाथन आयोगासाठी झगडत आहे. किती मोठे मोर्चे निघाले आहेत तरी पण हा स्वामीनाथन आयोग या शेतकऱ्यांसाठी लागू केलेला आहे. म्हणून एक शेतकऱ्याचा जबाबदार नागरिक म्हणून, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून हा स्वामीनाथन आयोग आपल्या भारत देशातील संपूर्ण शेतकऱ्यांना लागू करण्यात यावा, एवढी शेतकऱ्याच्या मुलाचा एक भूमिपुत्र म्हणून असं माझं व्यक्त मत.
बरं, ठीक आहे. हां, तू ही मागणी केली की हा आयोग लागू करण्यात यावा, तर तुला वाट
सुरुवातीला शेतकऱ्या नरेंद्र मोदींनी असे सांगितले की शेतकऱ्यांसाठी सोयीसुविधा करील, कर्ज माफ करील, पण अजून काहीच केलं नाही. समोरची निवडणूक तोंडावर आली, अजून पाच वर्ष झाली, पण शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही.
बरं, शेतकऱ्यांसाठी त्यांनी काही केलं नाही, म्हणजे शेतकऱ्यांसंदर्भातली कामगिरी त्यांची समाधानकारक नाही, मग त्याचा फटका बसेल का मोदींना?
हो, बसू शकते, कारण की अजून काही केलं नाही, शेतकऱ्यांची कर्जसुद्धा माफ केली नाही.
बरं बरं, मोदी की राहुल गांधी?
नको, दोन्ही पण नको मला.
बरं, कोण हवंय?
मला जे लोकशाहीचं जे खरं अस्तित्व आहे त्या अस्तित्वानुसार जे काम करणारा नागरिक आहे तो नेता आहे, तो नेता मला हवा आहे, बच्चू कडू.
हां हां बरं, कोण कोण असेल तरी तो?
आणि सर मला हे सर
बरं, मग आता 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 ऐका ना, तर दिल्लीत कोणीतरी पंतप्रधान होण्यासाठी यवतमाळ वाशिममध्ये कोणाला तरी निवडून द्यावं लागेल, तर इथे मात्र तुला काय वाटतं, इथे तू कोणत्या उमेदवाराला पसंती देशील?
हो यवतमाळ म्हणजे सर चांगला काम करणारा, मला पक्षाचा नको, मी अपक्षसुद्धा निवडून देऊ शकतो.
बरं बरं बरं, म्हणजे सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या कामगिरीवर तू समाधानकारक आहेस का?
मला पक्षाचा हे नाही, फक्त प्रामाणिकपणे काम करणारा नागरिक नाही, सम मी समाधानकारक नाही त्याविषयी.
बरं बरं
शेतकऱ्यांच्या धोरणाविषयी सर मला असं वाटते, हे मोदी सरकारची शेतकऱ्याची धोरणं आहे, असं वाटते की जखम डोक्याला आहे आणि उपचार पायाला होतो अशी हे धोरणं आहे असं मला वाटते.
बरं
कारण की आजपर्यंत जे काही आजपर्यंत जे काही शेतकऱ्यांसाठी उपाययोजना राखल्या जात आहे हा फक्त आज चार वर्षात नाही, आताच का कर्जमाफी ही एक ते तशाच प्रकारची जशी की डोक्याला जखम आणि पायाला उपचार अशी ही कर्जमाफी आहे असं मला वाटते.
मला तर मतदान करायचंच आहे, परंतु मी मतदान मोदीला किंवा राहुल गांधींना नाही करणार.
हं.
मला मतदान अशा व्यक्तीला करायचं आहे जेणेकरून आपल्या भारताची आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या भारताची अर्थव्यवस्था ही साठ ते सत्तर प पर्सेंट शेतीवर अवलंबून आहे.
बरं हं.
तर आत्तासुद्धा शेतीचे खूप सारे प्रश्न उद्भवतात.
हं.
जो या शेतीचे प्रश्न नष्ट करेल अशालाच मी मतदान करेल.
हं.
आणि या
बरं, असा कोण असेल मग यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात असा कोण तुमच्या इथला स्थानिक पातळीवरचा नेता आहे की हा बाबा हा जर निवडणुकीत उभा राहिला तर आपण याला मतदान करू शकतो, आपल्याला न्याय देऊ शकतो, कोण आहे तुझ्या मनात असं कोणतं नाव आहे?
अजून अजून तरी मा अजून तरी माझ्या मनात असं कोणीच नाही आहे.
बरं
परंतु जर मला यावर्षी मतदान करायचं असेल तर मी नॉन ऑफ the above याला याच बटनाला.
बरं, हे नोटावाले आहेत, नोटावाले पण एक नन ऑफ the above म्हटली ना तू जर, हां म्हणजे यांना जर योग्य नाही वाटला उमेदवार तर हे नोटाचं बटन दाबणार आहेत. मला सांग तुला कसं व्यक्त व्हायला आवडेल, म्हणजे तू काय काय सरकारबद्दल तुझं मत काय?
एक कविता म्हणतो, विडंबन कविता आहे,
क्या बात है,
वराडी कविता आहे.
बरं,
शहाणपणा तू मले शिकवते कायले, तुझ्यासारखे भाऊ म्या लय पाहिले. शहाणपणा मले तू शिकवते कायले, तुझ्यासारखे भाऊ म्या लय पाहिले. आरक्षणाच्या नावाखाली दिल्लीतून हुल, आरक्षणाच्या नावाखाली दिल्लीतून हुल, पंजाले दिल्लीची आट म्या लक्षात ठेवलं फूल. पाच वरीत झाले तरी अच्छे दिन नाही यायले, तुझ्यासारखे भाऊ म्या लय पाहिले.
क्या बात
दारू दारू मटण देऊन तुला आमची मतं कमवली, दारू मटण देऊन तुला आमची मतं कमवली, लोकायले लुबाडून संपत्ती बक्कळ जमवली.
है.
घोटाळे करूनही तुले कमी पडते खायले, तुझ्यासारखे भाऊ म्या लय पाहिले. जाती धर्माचं राजकारण जाती धर्माचं राजकारण करून तुही वा वाहवा लय झाली. जाती धर्माचं राजकारण करून तुही वाहवा लय झाली. इकडं माणसं मरत आहे त्याचा कोणी नाही वाली. जिथं तिथं तुम्ही आपला फायदा पाहून राहिले, तुझ्यासारखे भाऊ म्या लय पाहिले. शहाणपणा तू मला शिकवते कायले, तुझ्यासारखे भाऊ म्या लय पाहिले. लई टाकल्या टोप्या तुम्ही आता नाही ऐकणार, लई टाकल्या टोप्या तुम्ही आता नाही ऐकणार, किती द्या नोटा तुम्ही आता नाही बयकणार. आतापर्यंत आम्ही लय दुःख सायले, तुझ्यासारखे भाऊ म्या लय पाहिले.
वा वा, यांनी सुंदर वऱ्हाडी एक विडंबन काव्य सादर केलंय जे स्वतः त्यांनीच तयार केलेली कविता. यांनी या कवितेतनं एका मुद्द्याला हात घातलाय आणि त्याच्यावर मला आता हे ही चर्चा पुढे न्यायला आवडेल, ती म्हणजे घोटाळा शब्द त्यांनी वापरला, गैरव्यवहार, राफेल गैरव्यवहारचा जो आरोप विरोधकांनी केला आहे मोदी सरकारवर, त्याचा फटका बसेल का सरकारला, तुला काय वाटतं?
सर, मला असं वाटते की सरकारने सैन्याहून जास्त शेतकऱ्यावर किंवा शिक्षणावर खर्च करायला पाहिजे होता.
बरं
सैन्याची, भारताचं सैन्य खूप मोठं आहे, शत्रूसुद्धा आहे, सैन्यावर खर्च करणं महत्त्वाचं आहे, पण युवकांवर आणि शिक्षणावर सुद्धा खर्च करणं महत्त्वाचं आहे.
बरं हं. हं. हं.
आजची शिक्षण प्रणाली तेवढी कारगर नाही आहे, कारण की भारत सरकार शिक्षक विद्यार्थी निर्माण न करत असून एक प्रकारचे रोबोट निर्माण करत आहे की ते त्यांच्या इशाऱ्यावर चालेल.
हं. बरं बरं यांनी बरं यांनी शिक्षण आणि रोजगारीचा मुद्दा मांडला आहे. आताच एक अहवाल आला होता की बेरोजगारी मोदींच्या काळात वाढली आहे. काय वाटतं तुला की बेरोजगारी वाढली आहे का, आणि जर वाढली असेल तर त्याचा मोदी सरकारला फटका बसेल का? अशी काही परिस्थिती यवतमाळमध्ये पण तुला दिसते का?
हे सर फटका आपल्या यवतमाळलाच म्हणून नाही, आपल्या पूर्ण देशाला पडू शकते.
हं.
कारण की हे सरकार आहे हे फक्त रस्ते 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 करणं, पुतळे बांधणं याकडेच लक्ष देत आहे, पण शिक्षण, आरोग्य याच्यावर भर देत नाही आहे हे शिक्षण.
तुमचं हे तर बरं बरं
हा हा मुद्दा महत्त्वाचा वाटते सर.
तर परिस्थिती अशी आहे की रोजगार मिळतो सर, असं असं काय नाही.
बरं
एखाद्या एन जी ओमध्ये जॉब पाहावं लागते, नाही सर, नाही तर स्वतःच्या कमाईवर उभं ला राहावं लागते, नाही तर शेतामध्ये काहीतरी वेगळं करावं लागते.
बरं
त्याच्याशिवाय सर जगणं नाही. युवकामध्ये जर काहीतरी तयार करायचं असेल तर आज सरकार सर आपण बघत आहोत सर की निर्यात सर आपल्या देशामधनं कमी झाली, पहिली गोष्ट. आयात जास्त जा जास्तीत जास्त झाली. शासन काय करते की वेगवेगळ्या कंपन्यांना आपल्या देशामध्ये बोलून राहिले, पण आपल्या देशामध्ये काय ग्रासरूट ग्रासरूट लेवलवर ते तयार करायला पाहिजे, ते बेसिक काहीच तयार करून नाही राहिलं.
बरं बरं म्हणजे पायाभूत सुविधा आणि इथे स्थानिक पातळीवर जे व्हायला हवं ते होत नाही आहे.
मोदींनी आजपर्यंत जे काही केलं तर शेतकऱ्यांना भाव वगैरे, त्यांच्या पिकाला भाव वगैरे मिळाला नाही तर त्यांना तो फटका बसेल असं मला वाटतं.
प्रियंका गांधी आता सक्रिय राजकारणात आले आहेत, तुला काय वाटतं प्रियंका गांधी आल्यामुळे काँग्रेसला फायदा होईल? आणि आणि तू आधी म्हटली होती की मोदीच यायला पाहिजेत, पण तुला जर पर्याय दिला प्रियंकाचा तर तुझं काय मत असेल?
मला प्रियंकाचा पर्याय देव की राहुल गांधीचा पर्याय देव की दुसरा कोणत्या पक्षाचा पर्याय देव, तरी मला वाटते की मोदी सरकारच येणार. कारण ते जे रोजगाराचा जो प्रश्न आहे की तरुण जे आहे ते फक्त समोर चाललेले आहे आणि तरुण म्हणजे जे दादानी म प्रश्न मांडला की बा मुलांना आठवीपर्यंत शिक्षण देत आहे शिक्षण देत आहे पण ते समोर लोटण्याचं शिक्षण करून राहिले. पण सरकारने असा पण नियम केलेला आहे की म्हणजे जे प परीक्षेला म्हणजे स्टेट बोर्डची एक्झाम देत होते, म्हणजे दहावीला बोर्ड लागत होतं, ते आता नववीला पण लागून राहिलं. आणि जसे जसे क्लास म्हणजे कमी क्लास
बरं बरं आला मुद्दा लक्षात तुझा की शिक्षणाचा मुद्दा तो पुन्हा मांडला आहे. हां, आपल्याकडे एक आणखी तरुण आहेत ज्यांना मत मांडायचं आहे, बोला.
सर, त्या मुलीने म्हटलं की रोजगारा संदर्भात मोदी सरकार ही चांगली आहे, परंतु मोदी सरकारने असं आश्वासन दिलं होतं की ते दोन करोड युवकांना रोजगार देऊ, पण आम्ही आमच्या जिल्ह्यात, आमच्या गावात, आमच्या तालुक्यात पाहतो की ग्रॅज्युएट झालेले मुलं, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले मुलं आज गवंडी कामावर जात आहे टोपले उचलायला, आणि ते लाज येत आहे म्हणून कॉलेजची बॅग घेऊन जातात आणि तिथे टोपले उचलतात. तर हे मोदी सरकार हे युवकांसाठी किंवा त्यांच्या युवकांना रोजगार देण्यासाठी हे चांगलं नाही आहे असं मला वाटतं.
मला एवढं म्हणायचं काँग्रेससाठी, या ठिकाणी नरेंद्र मोदींनी सुशिक्षित बेरोजगारांसाठी प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी अर्थसहाय्य दिलेलं आहे. त्यामार्फत देशातले एक एक कोटीच्या जवळपास नव्वद लाख विद्यार्थी आणि सुशिक्षित लोक हे स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहेत.
बरं, यांना यांनी एक नवीन मुद्दा मांडला आहे कौशल्य विकास योजनेचा. नाही, कौशल्य विकास योजनेतनं रोजगार निर्मिती होती का?
नाही.
बरं, यांना वाटत नाही की कौशल्य विकास योजनेतनं रोजगार निर्मिती होती. तुम्हाला काय वाटतं?
निर्मिती होते कौशल्य विकास योजनेतून, कारण जर आपण उत्स्फूर्तपणे त्याच्यात गेलो तर नक्कीच आपल्याला उद्योग मिळेल. जर आपली मानसिकताच नसेल जॉब करायची किंवा, तर मग होणार नाही.
बरं, पण तुम्ही तुमच्या कवितेतनं मोदी सरकारवर जोरदार प्रहार केला.
आणि आता तेव्हा तुम्ही कविता मांडली, पण आता मला तुमच्या शब्दात म्हणजे सांगा की मोदी सरकारच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहेत का? कारण तुम्ही आता म्हटले की कौशल्य विकास योजनेतनं रो रोजगार निर्मिती होती म्हणताय.
नाही, बिल हो हो पण त्यांच्या कामावर मी बिलकुल समाधानी नाही आहे.
बरं, म्हणजे ती योजना चांगली आहे पण ती हां
कारण हां हां शेतकऱ्याचे धोरणाबद्दल त्यांनी बरोबर कामं केलेलं नाही.
मला असं वाटतं की मोदी सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून लोकं क्रिएटिव्ह झाले आहे. म्हणजे हे कागदपत्र करा, ते कागदपत्र करा, यामध्ये लोकं असं त्यांना माहिती पडलं की काय काय आवश्यक कागदपत्र आपल्याला जमवावी लागतात. त्यासाठी लोकं क्रिएटिव्ह झाल्या. तर मला असं वाटतं की मोदी सरकारने यायला पाहिजे.
ते पासष्ट वर्ष जे काँग्रेस सरकार होतं आतापर्यंत त्यांना काहीच नाही. या पाच वर्षात मोदी सरकारनं असं खूप काही योजना राबवल्या. प्रत्येक फक्त शेतकऱ्यांसाठी एवढंच नाही केलं की त्यांना शेतकऱ्यांकडे बघितलं नाही, दृष्टिकोन त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन.
सर, आग सूरज में होती है, जलना जमीन को पड़ता है. आग सूरज में होती है, जलना जमीन को पड़ता है, जुल्म पॉलिटिशियंस वाले करते और मरना इन स्टूडेंट को पड़ता है सर. कारण माहिती आहे का सर, आज परिस्थिती काय आहे सर? आज आदिवासी समाजाचा जर विचार केला एखाद्या विद्यार्थ्याचा सर, तर आज डीबीटी चालू केली सर. डीबीटी डीबीटी चालू केली याचा अर्थ काय? आज आदिवासी समाजाचा जर प्रश्न आपण समोर घेतला नाही, उदाहरणार्थ मेळघाट आहे, पुणेचं प्रकरण आहे, त्यांच्यावर केसेससुद्धा दाखल झाल्या. म्हणजे एक अशा प्रकारे की स्वतःचं स्वातंत्र्य हरवून बसलेत आदिवासी समाजाची लोक. आणि विद्यार्थ्यांचं काय सर, डीबीटी आज दिली, उद्या चालून सर राहण्याची जी व्यवस्था आहे, वसतिगृहसुद्धा त्यांनी तयार नाही केले सर. त्या पोरांना सुद्धा पैसेच देणार, मग हे पोरं काय करणार? खरा खाणार, दारू पिणार आणि हे सगळी व्यसनामध्ये स्वतःच्या टू व्हीलर घेणार आणि स्वतःचं आयुष्य गमावून बसणार सर. मग या सरकारने हे डीबीटीचं प्रकरण बंद करायला पाहिजे आणि स्थायी निवास वसतिगृह तयार करून द्यायला पाहिजे असं मला वाटते. कारण त्याच्यावर एक शायर आहे सर, नांगरास जुंपलेला बैल गोठ्यात बांधलेली गाय, नांगरास जुंपलेला बैल गोठ्यात बांधलेली गाय, आम्हास सांगावं लागतं राजे हो, स्वातंत्र्य म्हणजेच काय, स्वातंत्र्य म्हणजेच काय. ही परिस्थिती आमच्या शासनानं आमच्यावर आणली आहे सर, असं मला वाटतं.
ओके. आपण पाहिलं की या महाविद्यालयातल्या तरुणांनी तरुणींनी वेगवेगळ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, परंतु बहुतांशी जणांना वाटतं की मोदी सरकार सत्तेत येईल आणि काहींना वाटतं की तिसरा पर्याय हवा, नवीन कोणीतरी हवा. अजून एक आहे आपल्यासोबत, त्यांना काहीतरी मांडायचं आहे.
सर, या एकंदरीत एवढ्या सगळ्यांच्या मतानुसार मी एक त्याचं साधारण माझ्या गझलेमध्ये ते मी एक मांडतो सर, की मी खरे तर ही तुम्हाला सांगण्याची बात नाही, मी मी खरे तर हे तुम्हाला सांगण्याची बात नाही, लोकशाहीच्या दिव्याला एकतेची वात नाही, लोकशाहीच्या दिव्याला एकतेची वात नाही, आणि वाढली आहे अराजकता किती देशात अपुल्या, वाढली आहे अराजकता किती देशात आपल्या, आपले जिने आता तर आपल्या हातात नाही.
बरं, क्या बात है.
जे आता एवढ्या जणांना मारलं सर, त्याच्यावरचा हा शेर होता. आणि कांद्याच्या संदर्भातला पुन्हा मी गझलेतनी मांडलेला शेर की जीव एकाने दिला बघ काल कांद्याच्या ढिगावर, जीव एकाने दिला बघ काल कांद्याच्या ढिगावर, पण तरी कांद्या समच्या आज बाजारात भाव नाही.
क्या बात.
अम, त्याच्यानंतर पेरले आणि हे जे जाती धर्माचं बीज अ, जे आता पेरणं चालू आहे की पेरले लोकात त्यांनी बीज धर्माचे असे की, पेरले लोकात त्यांनी बीज धर्माचे असे की, पीक हल्ली एकतेचे आपल्या देशात नाही, पीक हल्ली एकतेचे आपल्या देशात नाही.
हम्म. क्या बात है,
एवढे सांगून गेला बाप मरताना मुलाला, एवढे सांगून गेला बाप मरताना मुलाला, तू पुन्हा टाकायचे पाऊल या शेतात नाही. एवढी मोठी गंभीर परिस्थिती आहे सर. आणि शेवटचा शेर आणि रजा की उत्तरे आम्हास प्रश्नांची कधी मिळणार सांगा, उत्तरे आम्हास प्रश्नांची कधी मिळणार सांगा, त्या चिमुकल्याच्या मुखाला वरण नाही भात नाही, त्या चिमुकल्याच्या मुखाला वरण नाही भात नाही. धन्यवाद.
क्या बात आहे. या महाविद्यालयातल्या तरुण तरुणींनी वेगवेगळ्या पद्धतीनं ते व्यक्त झालेत. कुणी कवितेतनं, तर कुणी मिमिक्रीतनं, कुणी गझलेतनं, तर कुणी कीर्तनातनं आणि शेरोशायरीतनं. हा तरुणांचा आवाज हा कार्यक्रम आपण इथेच थांबूयात. पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.